हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम वेगळी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी कदाचित ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आहे आणि कुठे पाहिलीही नसणार आहे. एकदम वेगळी रेसिपी आहे बरं, करायला सोपीसुद्धा आहे आणि कितीतरी पटीने चविष्ट होणारी आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला मात्र विसरू नका, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील आणि तुम्ही एवढं छान माझं कौतुक करताय त्याबद्दल खरंच तुमचे आभार तर मानलेच पाहिजे. बघा, इथे मी 3 अंडी घेतलेली आहेत. ही अंडी उकडून घेतलेली आहेत, त्याचबरोबर एक बटाटासुद्धा उकडून घेतलेला आहे. आपल्याला 3 अंड्यांसाठी एक बटाटा लागतो. तर बघा, तुम्हाला किती क्वांटिटीत ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्ही अंडी आणि बटाटे घेऊ शकता. इथे मी अंडी सोलून घेतली आहेत. आता आपल्याला ही किसणीने किसून घ्यायची आहेत. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अंडी किसून घ्यायची आहेत. अगदी सहज किसली जातात आणि शक्यतो अद्रक किसायच्या किसणीनेच ही अंडी आपल्याला किसून घ्यायची आहेत. पाहू शकता तुम्ही, इथे मी संपूर्ण अंडी किसून घेतली. बघा अशा पद्धतीने. आता मी ही रेसिपी 2 जणांसाठी करते म्हणून 3 अंडी आणि एक बटाटा घेतलाय. पण जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायची असेल तर नक्कीच तुम्ही अंडी आणि बटाटा जास्त घेऊ शकता. फक्त काळजी एवढीच घ्या, बटाटा आपल्याला छान उकडलेला घ्यायचा आहे, कच्चा वगैरे नको आणि खूप ओव्हरकुकसुद्धा नको आहे. बटाटा थंड झालेला हवा. उकडल्यानंतर अगदी गरम गरम जर बटाटा असेल तर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे शक्यतो उकडलेला बटाटा थोडा थंड होऊन द्यायचा, त्यानंतर ही रेसिपी करायला घ्यायची. खूप डिटेलमध्ये आणि खूप बारीक सारीक गोष्टी मी माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगत असते, त्यामुळे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा. खूप सोप्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेल्या आहेत. स्टार्टर असू दे, भाजी असू दे, टिफिनसाठी, पाहुणे आल्यावर किंवा सण समारंभाला सुद्धा काय करू शकतो, बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. पाहिल्या नसतील तर नक्कीच एकदा जाऊन पहा. इथे बघा, बटाटा किसून झालेला आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये मी हा बटाटा आणि जे आपण किसून घेतलेलं अंड होतं ते घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने. खूप पौष्टिक रेसिपी आहे, लहान मुलांसाठी तर खरंच अप्रतिम आहे, अतिशय पौष्टिक रेसिपी आहे ही. आता बघा, एकदम एक छोटा कांदा होता तो मी कट करून घेतला आहे. आपल्याला कांदा खूप नको आहे, अगदी एक छोटा कांदा घेतला आहे इथे मी आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. आता काही मसाले ॲड करूया आपण यामध्ये.
इथे सगळ्यात आधी मी थोडंसं लाल तिखट आणि हळद घेतली आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी लहान मुलांसाठी करते म्हणून तिखट कमी वापरले. त्यानंतरनं धना पावडर घेतलेली आहे मी अर्धा चमचा. त्याचबरोबर अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे. चाट मसाल्याऐवजी लिंबाचा रस किंवा आमसूल पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं बघा इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं अशा पद्धतीने. आता आपल्याला हे सगळे जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही गाजरसुद्धा किसून घालू शकता, बीटसुद्धा घालू शकता. बीट घातल्यानंतर फक्त या पदार्थाचा रंग बदलेल, पण हा पदार्थ खायला अजून जास्त पौष्टिक होईल. बरं, हा पदार्थ इतका रुचकर होतो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खाणार आहेत. त्यामुळे इथे आपली मनमानी करता येते, आपल्याला हव्या त्या भाज्या आपल्याला घालता येतात, कारण घरातले सगळेच खाणार. आपण कसलीही भाजी यामध्ये घालू दे, पण सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ तयार होईल. आता बऱ्याचशा मुलांना पालकसुद्धा आवडत नाही, तुम्ही तोसुद्धा यामध्ये बारीक कट करून घालू शकता ही रेसिपी अजून जास्त पौष्टिक करण्यासाठी. बघा इथे मी संपूर्ण हे पदार्थ छान असे मिक्स करून घेतले. आता आपण याचे छान छोटे छोटे बॉल तयार करून घेऊया. आता असे बॉल न करता तुम्ही याला हवा तो आकार देऊ शकता. हवं तर असं गोल करून त्याला थोडं चपटं करून कटलेटचा आकार देऊ शकता किंवा ओव्हल शेप किंवा तुम्हाला जो कोणता आकार आवडेल तो, किंवा जो करता येईल तो, जो सोपा पडेल किंवा तुमच्या मुलांना जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. बघा मी इथे अगदी सोप्या पद्धतीने असे गोल करून घेते, म्हणजे सगळ्यांनाच करायला सोपं जाईल, त्यामुळे मी तुम्हाला असा गोल आकार दाखवला आहे. बघा आता सगळे बॉल मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. अगदी सहज होतात, झटपट तयार होतात. बघा जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि स्टार्टर म्हणून ही रेसिपी उत्तम आहे, एकदा नक्की ट्राय करूच शकता तुम्ही. बघा अशा पद्धतीने मी आता हे संपूर्ण बॉल तयार करून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. बघा इथे भरपूर असे आपले बॉल्स करून तयार झालेले आहेत. किती मस्त दिसतात ते ना. तुम्ही हे असेचसुद्धा आत्ता खाऊ शकता, पण आपण ह्याला अजून जास्त टेस्टी करूया. तर पहा इथे मी एक 4 चमचे छोटे 4 चमचे बेसन पीठ घेतले आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले. कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं तिखट घालून घ्यायचं.
आत्ताचं जे आपण बॅटर करतोय ना ते तुम्ही कोणत्याही प्रकारच्या भजीसाठी वापरू शकता. सोडा न घालता हे बॅटर आपण तयार करणार आहोत. कोणत्याही प्रकारची भजी करा, ती हलकी फुलकी होणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. बघा, यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, पाणी अगदी थोडं घालायचं म्हणजे गाठी फोडायला सोपं जातं. आता अशा पद्धतीने बघा, स्पूनच्या साहाय्याने मी इथे ह्या गाठी फोडून घेते. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा ही प्रोसेस करू शकता. आता बघा, इथे मी जवळपास सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत. पाणी कमी घातलं ना की गाठी पटपट फोडता येतात आणि अजिबात एकही गाठ पिठाची यामध्ये राहत नाही. पाहू शकता तुम्ही. आता आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी ॲड करूया. आपल्याला इथे खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. बरं, आता यात सोडा घालायचा नाही तरीसुद्धा पीठ हलकं फुलकं तुम्हाला हवं आहे ना, तर काय करायचं, हे पीठ शक्य होईल तितकं छान असं फेटून घ्यायचं. बघा, इथे मी एकसारखं कंटिन्यू फेटत होते. अगदी या पद्धतीने कमीत कमी 3 ते 4 मिनटं हे पीठ जर फेटून घेतलं ना तुम्ही तर मस्त हलकं फुलकं हे पीठ होतं आपलं आणि अजिबातच सोड्याची गरज पडत नाही. तर बघा, पिठाचा रंग बदलला आहे, पहिल्यापेक्षा थोडा फेंट झालेला आहे, म्हणजेच आपलं हे पीठ छान असं फेटलं गेलं आहे. आणि बघा, खूप घट्ट नाही आहे पीठ आणि खूप पातळही नाही आहे. आता हे पीठ तयार आहे. यामध्ये आपण हे एक एक करून असे बॉल टाकायचे आणि बघा, अगदी हलक्या हाताने हे बॉल आपल्याला या पिठामध्ये डीप करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि स्पूनच्या साहाय्यानेच मी हे बॉल तळूनसुद्धा घेणार आहे. आपण जर हात लावला तर हाताला पीठ चिटकून येतं आणि मग तिथे व्यवस्थित हे पीठ लागलं जाणार नाही. इथे मी 4-5 बॉल यामध्ये टाकून घेतले. आता आपण अशा पद्धतीने हे कढईमध्ये सोडून घेऊया. बघा, गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच आपण हे तेल गरम करून घेतलं आहे. आणि आता यामध्ये एक एक करून मी अशा पद्धतीने बॉल सोडून घेणार आहे. अगदी सहज आणि हलक्या हाताने हे बॉल आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. बघा, व्यवस्थित पीठ सगळीकडे लागेल याची काळजी घ्या, म्हणजे हे जे बॉल्स आहेत ते तेलामध्ये सुटणार नाही. जर पीठ तुम्ही खूप पातळ केलं आणि व्यवस्थित त्याचं कोटिंग झालं नाही तर नक्कीच हे बॉल तेलामध्ये सुटू शकतात. त्यामुळे पिठाचं कोटिंग व्यवस्थित करून घ्यायचे. बघा, एक एक करून मी अशा पद्धतीने सगळे बॉल्स यामध्ये सोडून घेतले. कढईमध्ये जितके बसतील तितकेच बॉल्स आपल्याला सोडायचेत, खूप जास्त बॉल्स यामध्ये घालायचे नाहीयेत. आणि 1 मिनिटानंतरनं हे पलटी करून घ्यायचेत अशा पद्धतीने. बघा, अगदी हलक्या हाताने आणि सहज पलटी होतात. फक्त खूप जबरदस्तीने काढू नका, नाहीतर मग बॉल्स तेलामध्ये सुटतील. तर मी इथे संपूर्ण हे तळून घेते आधी आणि मग तुम्हाला दाखवते.
आता मी हे तळत असताना अचानक लाईट गेली, त्यामुळे मला पुढचं शूट काही करता आलं नाही आणि बऱ्याच वेळानंतर लाईट आली, त्यामुळे यातले बऱ्यापैकी मुलांचं खाऊनसुद्धा झालं. तर गरम गरम हे खायला खूप छान लागतात. शेवटचं शूट करायचं म्हणून मग मी हे तसंच शिल्लक ठेवलं होतं. तर बघा, छान असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे आणि आपली ही डिश तयार झालेली आहे. माझी आजची ही एकदम वेगळी आणि झटपट होणारी डिश तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा, कारण ही रेसिपी पूर्णपणे मी माझ्या मनाने केलेली आहे, त्यामुळे मला याला काही नाव सुचलं नाही. आपण बटाटा वड्याप्रमाणे याला अंडा वडा म्हणू शकतो का ते सुद्धा नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.